मसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बसत्याचे भव्य शोरूम ठोमरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान जेंट्स आणि लेडीज रेडीमेड भव्य दालन शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या रेडीमेड ड्रेस मटेरियल होजियरी मेन्सवेअर किड्सवेअर सर्व काही एकाच ठिकाणी हजारो स्टॉक मध्ये आणि भरपूर व्हेरिटीज मध्ये आमचा पत्ता मसवड माळशीर चौक सातारा पंढरपूर रोड तालुका मान जिल्हा सातारा अधिक माहिती संपर्क साधा 9421 176161 मानदेशाचा माजी मंत्री महादेव जानकर देशमुख प्राध्यापक कविता मेहत्रे आणि अनिल देसाई यांनी एकत्र येत ऐतिहासिक निर्णय घेतलाय आम्ही सर्वजण मिळून एकच उमेदवार रिंगणात उतरवणार या पत्रकार परिषदेमध्ये झालेल्या घोषणेमुळे म्हसवटचे राजकारण अक्षरशः उलथून गेला आहे आणि आघाडी रणसज्ज आहे यावेळी उपस्थित असलेले दिलीप तुपे नारायण मासाळ जे राजमाने किशोर सोनवणे सचिन गुजर महादेव मासाळ दादासाहेब दोरगे गणेश माने विराव गोरड अविनाश मासाळ चंद्रकांत केवटे संजय पाटील बाळासाहेब डोंगरे सचिन लोखंडे अरुण झिमल

मसव नगर परिषदे जनतेला आशीर्वाद घालण्यासाठी आम्ही येत आहे कृपेनं आमच्या प्लॅनला मिळावं अशी आपल्याकडून जनतेकडून आशीर्वाद काढण्यात येत आहे या दृष्टीने जे जे काही करता येईल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल सर्व स्थानिक लोक छोटे छोटे जे जे आहेत ते पक्ष एकत्र आम्ही एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करतोय या, या नगरपालिकेतल्या जनतेला विश्वास देण्याचा प्रयत्न करतोय त्यासाठी आम्ही एक या युद्धभूमीला तयार झालेलो आहे स्थानिक इथलं नेतृत्व आहेत इथले विद्यमान आमदार साहेब पंथे साहेब यांच्या विरोधात एक आघाडीच्या दृष्टिकोनाची ही चाललेली आहे तर आपल्या माध्यमातून आमचा आवाज ह्या जनतेपर्यंत जावा आणि विकासाचा मतदान द्यावं यासाठी आम्ही मंडळी एकत्र करण्याचा प्रयत्न करतो त्या प्रकरणाने आजची पत्रकार आहे सिद्धनाथची नगरी मसूर नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे त्यामध्ये स्थानिक नेतृत्व तालुक्याचं आहे त्याच्या विरोधात इतर सर्व पक्षाच्या मंडळींना एकत्र करण्याचं काम जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र यायचा निर्णय झालाय आतापर्यंत ही नगरपालिका सगळ्यात जुनी नगरपालिका आहे परंतु ज्या सुविधा उपलब्ध झालेल्या गेल्या पंधरा वर्षामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलं नाही दुर्दैव आहे पंधरा वर्षापूर्वी जी काही पंधरा वीस वर्षापूर्वी पाईपलाईन झाली होती त्यात काही बदल झाला नाही अनेक भागात गेल्यानंतर आरोग्याच्या पाण्याच्या आणि रस्त्याच्या प्रचंड असुविधा झाल्याचं लोक सांगतायत आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय की सिद्धनाथाचा आशीर्वाद घ्यायचा आणि जे काही चांगलं करता येईल वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध लढा उभा करायचा त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालो आणि इथं असलेल्या सर्वच पक्षाच्या मंडळीने एकत्र करण्याचं एकत्र निवडणूक लढवण्याचं निर्णय काल जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी घेतलाय आणि लवकरच त्याची प्रचिती आपल्या सर्वात येईल या ठिकाणी नगरपालिकेच्या विकासाची बोर्ड भविष्य काळामध्ये वेगाने व्हावी आणि सर्वसामान्य माणसाला इथं राहत असताना सुरक्षित वाटा एखाद्या ठिकाणी दी गेलो तर लोक म्हणतात की तुमच्याबरोबर आम्हाला भीती वाटते कोणतरी आम्हाला का काय अशी कुठलीही भीती न वाटता सर्वसामान्य माणसाला सुरक्षित वाटेल असं चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे नमस्ते आज मसव शहरामध्ये सिद्धनाथाचा आशीर्वाद घेऊन एक वेगळं सोशल इंजिनिअरिंगचं सर्व राजकीय पक्षांना विरोधी असणाऱ्या सगळ्यांनी एकत्र घेऊन एक वेगळी लोकांच्या मनातली आघाडी करावी या भावनेतनं आदरणीय माजी मंत्री आदरणीय माझे रोजी जानकर साहेब आहेनोदर देशमुख साहेब आणि आम्ही सगळेजण मिळून एकत्र येऊन म्हणजे त्यामध्ये महाबाई जागतापन आहेत ते समजायचं कामानिमित्त बाहेर गेले बाकी आहेत सगळे मग काँग्रेसचे असतील तर सगळे सगळ्या पार्टी जे काही एकाच एक लढत कशी देता येईल याच्या दृष्टीने आम्ही काल सगळे एकत्र बसलो होतो मग मनोज दादा कौर असतील सगळे आम्ही काल एकत्र बसलो होतो बाबर बाबर सर आहेत आज ते बाहेर गेलेत यानंतर एकनाथराव शिंदे साहेबांचाही गट आहे बाबर सर, सर आहे जे जे बाकीचे सगळे पक्ष आहेत सगळ्यांना बरोबर घेऊन एकाच एक मसूड शहरामध्ये लढत व्हावी ही जी जनतेच्या मनातली भावना आहे ती भावना पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही काल एकत्र बसलो होतो आणि आज आपल्याला जानकर साहेबांनी आणि आदर्श देशमुख साहेबांनी सांगितलंय अशी आघाडी करून सगळ्यांना बरोबर घेऊन मशोडचं इलेक्शन एक वेगळ्या पद्धतीनं झालेलं आपल्याला सगळ्यांना दिसेल ते सर्वसामान्य लोकांच्या मनामधला कल जर बघितला शहरामध्ये फिरत असताना ग्रामीण भागामध्ये शहराचा जो सुद्धा ग्रामीण भाग आहे यामध्ये सुद्धा फिरत असताना लोकभावना जर अशी आघाडी झाली तर मशोर शहरामध्ये आणि या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये चमत्कार झालेला आपल्याला दिसेल मतमोजणीच्या दिवशी आणि तसं घडावं या भावनेतनं आम्ही एका एक दिलानं एका विचारानं सगळी मंडळी इथं इलेक्शनला सामोरं जाते आपल्याला दिसेल सगळ्या पद्धतीचं सोशल रिजिनिंगचा सगळा फॉर्म्युला एकत्र एक एक करून हे इलेक्शन अत्यंत चांगल्या पद्धतीनं ताकदीनं लढलं जाईल हा संदेश आपल्या माध्यमातून मग शहरातल्या सगळ्या लोकांना पोचावा आणि हे चांगलं सक्षम पॅनल उभं राहते हे पण आपल्या माध्यमातून कळावं या दृष्टीने सगळे आपल्या पत्रकार मंडळांना बोलवले आपण सगळे आला आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो आपल्याला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर माजी मंत्री सन्मान्य अब्दालकर साहेब आणि प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये सर्व सर्व अशी आघाडी करून जनतेच्या मनातली जी आघाडी आहे ती आम्ही सर्वजण एक दिनानं इथं लढणार आहोत मसवडचे ज्या काही समस्या आहेत सर्वात महत्वाची समस्या आहे ती पाण्याची समस्या आहे म्हणजे स्वच्छ पाणी हा एक संविधानिक खक्का असताना ते पाणी मिळत नाहीये पाणी जर जनतेला मिळत नसेल तर पाण्यासाठी एक मोठा संघर्ष इथं आहे आणि पूर्ण जनता आमच्या पाठीशी राहणार आहे कारण की एक सुरक्षित म्हसवड शहर की जे आज नाहीये माणसांच्या मनात भीती आहे म्हणजे अगदी पोलीस यंत्रणा असते किंवा सगळीकडच तो जो एक दबाव माणसांच्या मन मनावर आहे आणि त्याच्या विरोधात आमचा हा संघर्ष असणार आहे माजी मंत्री जानकर साहेब यांच्या नेतृत्वात आणि प्रभाकर देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनावर ही आघाडी आम्ही एकत्र येऊन लढतोय की आम्ही जे सगळेजण आम्ही लढणार आहोत तर इथल्या समस्या जनतेच्या ज्या समस्या आहेत पाण्याच्या आहेत रस्त्याच्या आहेत रस्ते जर बघितले आपण तर अगदी मासळवाडीला जाणारा आहे किंवा माळी गल्लीतला बायपासचा रस्ता आहे राऊतवाडीचा रस्ता आहे अगदी चांदणी चौकातला तुम्ही तुम्ही इथलेच आहात त्या शहरात शहरातलेच आहात तिथल्या जनतेच्या हाल आपण बघतोय म्हणजे रस्ते मंजूर करून ठेवलेत वर्षान आणि मग जाऊन नाळ फोडणार का पाय पाण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत शुद्ध पाणी येत नाहीये अगदी परवा दिवशी पाऊस झाला तर तुम्हाला माहित आहे की पुऱ्या महाराष्ट्रात अशा बातम्या ला लागल्या की महारा मध्ये महापूर जो दुष्काळ भाग आहे आपला किती तो मध्ये महापूर आलं असेल तर गटार नाही येत व्यवस्थित आज पण पुढे तिथं काही काम केलं नाही इतकं मोठं नुकसान झालं जनतेचं त्या पावसाच्या त्या सगळ्या पाण्यामध्ये आज पण त्याचं त्यांनी काम केलेलं नाही आणि मग फक्त दहशत पसरायची माणसांना कुठंतरी वेटीस धरायचं त्याला घाबरायचं आणि ही लोकशाही आहे आमचं जे इलेक्शन आहे आम्ही जे इलेक्शन याच्यासाठी लढतोय की लोकशाही वाचायला पाहिजे वाचवा वाचायला पाहिजे आज ते लोकशाहीचा गळा घोटायला निघालेत मसवडमध्ये जर आपण बघितलं मतदार मतदारी येते त्याच्यात जवळजवळ सहाशे सातशे मतदार आहेत दुबार मतदार आहेत म्हणजे काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी जी ओट चोरी सांगितली आपल्याला ती ओट चोरी सगळीकडे ओट चोरी आहे म्हणजे भाजपचं जे सत्तेत आता सरकार बसले ते ओट चोरी करून आलेले आहे आणि म्हणून हे इलेक्शन आहे ना ते संविधान वाचवण्यासाठी हे इलेक्शन लोकशाही वाचवण्यासाठी मटर म्हणजे मीटर गटर हे जे आहेत आपले प्रॉब्लेम वॉटर मेटर मीटर आणि गटर हे तर तोडवणारच आहे आम्ही पण हा जो दहशत जे सुरू आहे किंवा ही जी ओट चोरी करून जे माणसाला माणसाचं आमचं जे इलेक्शन आहे ना आता हे विरोधात नाही आणि म्हणून लोकशाही वाचायला पाहिजे आणि मसवडचं का शहर आहे ते सुरक्षित शांततेत जगणार आहे कारण की नागरिक शुद्ध आहेत मसवण मधले पण कुणी येऊन दादागिरी करत असेल आणि सर्वात महत्वाचं आमचं जो आघाडी आहे जरी नेतृत्व साहेबांकडे असेल आणि साहेब प्रभाकर देशमुख साहेबांचे जरी आमच्याकडे मार्गदर्शन असेल तर साहेब आमचा अजय आहे की आमच्या गावात आमचा कारभार असणार आहे कुणीतरी बाहेरचा येऊन रिमोट कंट्रोल करून हे गाव चालवणार नाही हे गाव आम्हीच चालवणार आहे आमच्या गावातली माणसं चालवणार आहे काही गोष्टी आमच्या सगळ्यात ठरलेल्या

आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेद न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा